अजून आपल्या आयुष्यात खूप काही छान घडायचं बाकी आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक टप्पा हा एक अनुभव घेऊन येतो. लहानपणी खेळ, शिक्षण, तरुणपणी करिअर, नातेसंबंध, लग्न, कुटुंब आणि पुढील वयात शहाणपण व स्थैर्य. जीवन हा एक अखंड प्रवास आहे आणि या प्रवासात अजून खूप काही सुंदर, आशादायी आणि आनंददायी घडायचं बाकी असतं. मानसशास्त्र सांगतं की माणूस कितीही कठीण परिस्थितीत अडकला तरी त्याला भविष्याबद्दल आशावाद, ऑप्टिमिझम वाटत राहिला तर त्याची जीवनाची दिशा सकारात्मक राहते. होप थेरी, सी आर स्नायडर एकोणीसशे एक्क्याण्णवनुसार मनुष्याचे विचार, उद्दिष्टे आणि कृती यात आशा असल्यास तो नवीन शक्यतांकडे सतत पाहतो. यामुळेच अजून आपल्या आयुष्यात खूप काही छान घडायचं बाकी आहे हा विचार मानसिक आरोग्यासाठी औषधाप्रमाणे कार्य करतो. नंबर एक, जीवनाची टप्प्याटप्प्यांची सुंदरता. मानसशास्त्रीय संशोधनानुसार माणसाला आपल्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर काही विशिष्ट अनुभव घ्यायचे असतात. एरिक एरिक्सन याच्या सायकोसोशल डेव्हलपमेंट थेरीमध्ये आठ टप्पे सांगितले आहेत. त्यात प्रत्येक वयात शिकण्यासारखी, अनुभवण्यासारखी आणि उलगडण्यासारखी गोष्ट असते. लहानपण, विश्वास आणि सुरक्षितता मिळवण्याचा काळ. किशोरावस्था, ओळख शोधण्याचा, स्वप्ने पाहण्याचा काळ. तरुणपण, करिअर घडवणे, प्रेम संबंध, आत्मनिर्भरता. मध्यम वय, समाजासाठी, कुटुंबासाठी योगदान देण्याचा टप्पा. वार्धक्य, आत्मपरीक्षण, शांती व समाधानाचा काळ. यातून दिसून येतं की कोणताही टप्पा अपूर्ण नाही, प्रत्येक टप्प्यात छान घडण्याच्या असंख्य शक्यता आहेत. नंबर दोन, आशावाद या भावनेची ताकद. PositivePsychology या क्षेत्रातील संशोधनात आशावादी व्यक्तींना तणाव कमी जाणवतो, आरोग्य चांगले राहते आणि आयुष्य लांबते असे निष्कर्ष नोंदले गेले आहेत. युनिव्हर्सिटी ऑफ पेनसिल्व्हानिया यांच्या संशोधनानुसार आशावादी विचार करणारे लोक अपयशातही शिकण्याची संधी शोधतात. मायो क्लिनिकच्या अभ्यासानुसार आशावादामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. हार्वर्ड स्कूल ऑफ पब्लिक हेल्थनुसार सकारात्मक विचार करणाऱ्या महिलांचे दीर्घायुष्य अधिक असते. म्हणूनच अजून खूप काही छान घडायचं बाकी आहे हा विचार म्हणजे केवळ वाक्य नाही, तर मानसिक ऊर्जा देणारी जीवनदृष्टी आहे. नंबर तीन, भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य. आपल्या आयुष्यातील काही अनुभव कदाचित वेदनादायी असतील, काही अपूर्णतेने भरलेले असतील. मानसशास्त्र सांगते की माणूस बहुतेक वेळा भूतकाळाच्या जखमा किंवा भविष्याच्या चिंतेत अडकतो. पण माइंडफुलनेस सायकोलॉजीनुसार वर्तमान क्षण जगणं ही खरी कला आहे. भूतकाळ आपल्याला शिकवतो, वर्तमान आपल्याला घडवतो, भविष्य आपल्याला प्रेरणा देतो. या तिन्ही काळात छान घडण्याच्या गोष्टी दडलेल्या असतात. भूतकाळातून शिका, वर्तमान जगा आणि भविष्याकडे आशेने पहा.
नंबर चार, आयुष्याचे अर्थपूर्ण ध्येय. सायकोलॉजिस्ट विक्टर फ्रँकल याने लोगोथेरपीमध्ये सांगितले की माणूस जर जीवनात अजून काही सुंदर घडायचं आहे या विश्वासाने वावरला तर तो सर्वात अंधाऱ्या काळातही जगण्याची प्रेरणा शोधतो. नवं कौशल्य शिकणं, नात्यांना फुलवणं, समाजासाठी योगदान देणं, स्वतःला स्वीकारणं हीच त्या छान घडण्याची चिन्ह आहेत. ध्येयाशिवाय आयुष्य रिकामं वाटतं, ध्येय असल्यास आयुष्य रंगीबेरंगी होतं. नंबर पाच, मेंदूची नवी क्षमता आणि शक्यता. न्यूरोसायन्समध्ये न्यूरोप्लास्टिसिटी हा महत्त्वाचा संकल्प आहे. यात सांगितलंय की आपल्या मेंदूत सतत नवीन मार्ग, न्यूरल पॅथवेज तयार होत असतात. म्हणजे कोणत्याही वयात नवं शिकणं, बदल करणं आणि अनुभव घेणं शक्य आहे. पन्नासव्या वर्षी नवीन भाषा शिकणं शक्य आहे. साठव्या वर्षी चित्रकला किंवा संगीत सुरू करता येतं. सत्तरव्या वर्षी नवीन मित्र मिळवता येतात. म्हणूनच वय किंवा परिस्थिती हा अडथळा नाही. अजून खूप काही छान घडायचं बाकी आहे हे वैज्ञानिकदृष्ट्याही खरं आहे. नंबर सहा, मानसशास्त्रीय तणाव आणि त्यावरील उपाय. कधी कधी माणूस सततच्या अडचणींमुळे थकून जातो. त्यावेळी त्याला वाटतं की आता काही चांगलं उरणार नाही. पण cognitive behavioural therapy C B टीमध्ये सांगितलेली पद्धत म्हणजे निगेटिव्ह थॉट्स रिफ्रेमिंग फार उपयुक्त ठरते. उदाहरणार्थ, मी अपयशी आहे, मी अजून शिकतोय, पुढे नक्की जाईन. माझं काही होणार नाही, अजून खूप संधी आहेत, सगळं संपलं, नवं सुरू करण्याची हीच वेळ आहे. हा बदल म्हणजे अजून छान घडायचं आहे या विचाराची खरी झलक. नंबर सात, सामाजिक नात्यांची सुंदरता. Harvard Study of Adult Development, ऐंशी वर्षांपेक्षा जुने संशोधन प्रकल्प. यात असं आढळलं की माणसाच्या आयुष्याला अर्थ देणारी गोष्ट म्हणजे नातेसंबंध. जे लोक प्रेम, काळजी आणि मैत्री यामध्ये गुंतलेले असतात त्यांचं मानसिक आरोग्य उत्तम राहतं. याचा अर्थ असा की अजून खूप काही छान घडायचं बाकी आहे, कारण अजून नवे मित्र भेटायचे आहेत, अजून कोणाला मदत करायची आहे, अजून कुटुंबासोबत नवे क्षण अनुभवायचे आहेत. नंबर आठ, कथा स्वरूपात समजून घेऊया. सुमन पस्तीस वर्षाची एका अपयशी नात्यामुळे पूर्ण निराश झाली होती. तिला वाटलं की तिच्या आयुष्यात आता काहीच उरणार नाही, पण तिने मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेतली. थेरपीमध्ये तिला समजलं की अजून तिच्या आयुष्यात खूप काही छान घडू शकतं. नवे नातेसंबंध, नवं करिअर, स्वतःसाठी वेळ, प्रवास. काही वर्षांनी सुमनने स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू केला आणि तिला नवं सुख लाभलं. ही कथा दाखवते की अंधारानंतरचा प्रकाश खरा असतो. नंबर नऊ, निसर्ग आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. निसर्गात प्रत्येक सकाळ नवा जन्म घेऊन येते. ऋतूंचे बदल दाखवतात की काहीही कायम राहत नाही. मानसशास्त्रीय संशोधनानुसार निसर्गाशी जोडलेल्या लोकांमध्ये होपफुलनेस जास्त असते.
ध्यान, प्रार्थना किंवा आध्यात्मिक साधना यामध्येही माणसाला अजून बरेच काही छान घडायचं आहे असा विश्वास मिळतो. नंबर दहा, आपल्यासाठी काय करावं? नंबर एक, लक्ष निश्चित करा, छोटे असले तरी चालतील. नंबर दोन, नकारात्मक विचार ओळखा आणि त्यांना सकारात्मक करा. नंबर तीन, नवीन शिकण्याची सवय लावा, वाचन, छंद, प्रवास. नंबर चार, सामाजिक नाती जोपासा, मित्र, कुटुंब, सहकारी. नंबर पाच, कृतज्ञता व्यक्त करा, दिवसातून तीन गोष्टींसाठी आभार माना. नंबर सहा, स्वतःशी संवाद साधा. माझं अजून खूप काही बाकी आहे हा मंत्र रोज म्हणा. मानसशास्त्र सांगतं की माणसाची मानसिकता जर सकारात्मक, आशावादी आणि स्वीकारशील असेल तर तो आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर नवनवीन अनुभव घेऊ शकतो. अजून आपल्या आयुष्यात खूप काही छान घडायचं बाकी आहे हा विचार म्हणजे जीवनाकडे पाहण्याची नवी दृष्टी आहे. भूतकाळ काही असो, वर्तमान काही असो, भविष्य सदैव शक्यतांनी भरलेलं आहे. म्हणूनच प्रत्येक दिवसाला एक नवा आरंभ समजा आणि स्वतःला आठवत राहा, माझं अजून खूप काही छान घडायचं बाकी आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.